नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीचे पर्व संपले असले तरी या शोची आणि शोमधील कलाकारांची चर्चा मात्र अजून थांबलेली नाही. यंदाचे बिग बॉसचे पर्व अनेक कारणांनी गाजले. त्यापैकी एक मुख्य कारण म्हणजे अभिनेत्री निक्की तांबोळी. बिग बॉस मराठीचं पाचचं पर्व संपून 2 महिने झाले आहेत, तरीही निक्की तांबोळी खूप चर्चेत असते. कधी अरबाज पटेल बरोबर असलेल्या नात्यामुळे तर कधी सोशल मीडियावर शेअर केलेल्या हॉट आणि बोल्ड फोटोमुळे निक्की चर्चेचा विषय असते. अशातच आता ती पुन्हा एकदा चर्चेत आली आहे आणि या चर्चेचं कारण म्हणजे तिचा नवा आगामी शो. निक्की लवकरच सोनी एंटरटेनमेंट टेलिव्हिजन वाहिनीवरील सेलिब्रिटी मास्टरशेफ कार्यक्रमात पाहायला मिळणार आहे. तर निक्की सोबत अभिजित सावंत देखील आपल्यांना पाहायला भेटणार आहे. तर या शोचा एक प्रोमो शेअर करण्यात आला आहे. या प्रोमोमध्ये निक्कीची झलक पाहायला मिळत असून आणि अभिजित सावंत देखील दिसत आहे. तर निक्की तांबोळी हिच्या अगदी शेजारी ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी ही दिसत आहे. शिवाय तेजस्वी प्रकाश, गौरव खन्ना, राजीव अडतिया, फैजल शेख, दीपिका कक्कड असे बरेच प्रसिद्ध कलाकार झळकणार आहेत. दरम्यान सेलिब्रिटी मास्टरशेफ हा कार्यक्रम नक्की कधीपासून सुरू होणार, याची वेळ काय असणार हे अद्याप सांगितलेलं नाही. पण निक्कीच्या चाहत्यांनी तिला पुन्हा एकदा नवीन कार्यक्रमात पाहण्यासाठी उत्सुकता व्यक्त केली आहे. बिग बॉसमध्ये आपल्या नावाचा दबदबा निर्माण करणारी निक्की आता या शोमध्ये काय नवीन जादू करणार हे पाहणे देखील उत्सुकतेचे ठरणार आहे.